आम्ही Amrut Herbal Industries बेळगावतून हेंडलगा या ठिकाणी आपली शाखा आहे. तर या शाखेअंतर्गत शालन कोलेवाडी यमुनापूर गावचे आहे. तर यमुनापूरमध्ये आपण या सर्वे अंतर्गत या ताईंना आपण एक प्रकारे 1 महिन्यापूर्वी किंवा 2 महिन्यात, तिसऱ्या महिन्यात आता त्यांना करंटली डोस चालू आहे. तर पहिल्या महिन्यात एक प्रकारे त्यांना जी आपण व्याधी होती, जसं की त्यांना वैयक्तिक आपल्याला काय काय त्रास होता पहिल्या महिन्यात?
पहिला जास्त होतं.
काय काय दुखत होतं पहिला?
काय काय सर्व पूर्ण कंबर, पाय सर्व दुखत होतं.
बर, जे कंबर पाय वगैरे आपल्याला जे दुखत होते, तर पहिल्या महिन्यापेक्षा आता दुसऱ्या महिन्यात आपल्याला कितपत फरक पडलेला आहे?
दुसऱ्या महिन्यात थोडं फरक पडलं.
ठीक आहे, थोडा म्हणजे कितपत पडलेला आहे तरी अंदाज?
थोडं अर्ध कमी पडलं.
ठीक आहे, धरून चाला बाबा एक 70 ते 80% होता. त्या 80 टक्क्यापैकी कितपत आलेला आहे? 50%, 40%?
50% कमी झालं.
कमी झालेला आहे. तर अजून वैयक्तिक आपल्याला 30 ते 40% त्रास हा राहिलेला आहे.
काय त्रास.
बरोबर आहे. तर आता आपण यांना जो 30 ते 40% जो त्रास आहे, यासाठी आपण तिसऱ्या महिन्यात पूर्णपणे यांना कोर्स आता चालू करतोय. तर वैयक्तिक त्या सुद्धा आता पहिल्या 2 महिन्यात त्यांनी कोर्स व्यवस्थित केल्यामुळे त्यांना हा सुद्धा पूर्णपणे प्रॉपर रिझल्ट पडलेला आहे. तिसऱ्या महिन्यात सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने यापुढे फरक पडेल. ठीक आहे, धन्यवाद.